Amit Shah मातोश्रीच्या दारात घामाघूम होऊन उभे होते. त्यावेळी बाळासाहेबांनी त्यांची मदत केली नसती तर आज शहांची जेलवारी फिक्स होती, असा मोठा आणि खळबळजनक गौप्यस्फोट केलाय Sanjay राऊतांनी, ज्यामुळे देशाच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. नेमकं राऊतांनी काय म्हटलंय पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray पक्षाचे खासदार Sanjay Raut यांनी आपल्या तुरुंगातील आठवणींवरती Narakatil Swarg हे पुस्तक लिहिलं. या पुस्तकात Amit Shah आणि नरेंद्र मोदींविषयी धक्कादायक असे दावे केलेत. यातच गुजरात दंगली प्रकरणाबद्दलही मोठा गौप्यस्फोट राऊतांनी केलाय. दोन हजार दोनच्या गुजरात दंगली प्रकरणी नरेंद्र मोदी आणि खून प्रकरणी Amit Shah यांच्यावरती युपीए सरकारच्या काळात गंभीर असे आरोप होते. त्यांना अटक होणार होती, पण या काळात शरद पवार आणि Balasaheb Thackeray यांनी दोघांना संकटातून बाहेर काढण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. Amit शहांना अडचणीच्या काळात बाळासाहेब ठाकरेंनी कशा प्रकारे सोडवलं याचा किस्सा राऊतांनी या पुस्तकात सांगितलाय. राऊतांनी आपल्या पुस्तकात म्हटलं, गुजरात दंगलीतील काही निर्घृण प्रकरणांचा तपास सीबीआयकडे होता. सीबीआयचा Amit Shah यांना जामीन देण्यास नकार होता. त्यावेळी Amit Shah हे छोट्या जय शहाला घेऊन बाळासाहेबांना भेटायला गेले होते, पण कलानगरच्या गेटवरच Amit शहांना अडवून ठेवण्यात आलं. ते घामाघूम झाले होते. गुजरातमधून तडीपार झालेल्या शहांनी बाळासाहेब ठाकरेंची भेट घेण्यासाठी मातोश्रीवरती दोनदा प्रयत्न केला. दुसऱ्या दिवशी Amit Shah पुन्हा मातोश्रीवरती आले. बाळासाहेबांनी त्यांना संध्याकाळची वेळ दिली. गुजरात दंगलीत हिंदुत्वासाठी केलेल्या कामाची शिक्षा आपण आणि आपलं कुटुंब भोगत असल्याचं Amit Shah यांनी बाळासाहेब ठाकरेंना सांगितलं. अमुक तमुक न्यायमूर्तींसमोर केस सुरू आहे असं देखील शहा म्हणाले. त्यावर बाळासाहेबांनी विचारलं, यात मी काय करू शकतो? Amit Shah बाळासाहेबांना म्हणाले, आप बात करेंगे तो न्यायमूर्ती आपकी बात मान लेंगे. तुमचा शब्द ते खाली पडू देणार नाहीत. यावेळी बाळासाहेबांनी मनोहर जोशींच्या फोनवरून न्यायमूर्तींना फोन केला आणि खडसावलं, तुम्ही कुठल्याही पदावरती असाल पण तुम्ही पहिले हिंदू आहात हे विसरू नका. आणि अशा प्रकारे बाळासाहेबांनी Amit शहांना वाचवलं. राऊतांच्या मते गुजरात दंगली प्रकरणी मोदींना अटक होण्याची शक्यता होती, मात्र शरद पवारांनी कॅबिनेट बैठकीत लोकशाही मार्गाने निवडून आलेल्या मुख्यमंत्र्यांना अटक करणं अयोग्य असल्याचं मत मांडलं. याला काही सहकाऱ्यांनी मूकसंमती दिल्यानं मोदींची अटक टळली. त्याचप्रमाणे Amit Shah यांच्यावरती खून प्रकरणी सीबीआय चौकशी सुरू असताना बाळासाहेब ठाकरेंना त्यांनी विनंती केली आणि बाळासाहेब ठाकरेंनी महाराष्ट्र कॅडरच्या एका सीबीआय अधिकाऱ्याशी संपर्क साधून शहांना मदत केल्याचा दावा राऊतांनी केला. एवढंच नाही, Sanjay राऊतांनी आपल्या पुस्तकामध्ये पुढे असंही म्हटलं की बाळासाहेबांनी Amit शहांना वाचवलं, पण शहा यांनी काय केलं हे साऱ्या जगानं पाहिलं. शिवसेना आणि ठाकरे कुटुंबाशी ते कसे निर्घृणपणे वागले. नरेंद्र मोदी यांना अटक करण्याचा देखील विचार होता, मात्र शरद पवारांनी कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये त्याला विरोध केला. या उपकाराची जाणीव मोदींनी ठेवली का, असा सवाल देखील पुस्तकात राऊतांनी उपस्थित केलाय. दरम्यान राऊतांनी केलेल्या या गौप्यस्फोटामुळे आता देशातील वातावरणात चांगलीच खळबळ उडाली आहे, एवढं मात्र नक्की. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.